अक्षय शिंदेचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांनी ताब्यात घेतलेला आहे. तसा नकार दिल्याची माहिती समोर आली होती. ताब्यात घेण्यास नकार दिला आहे. तर आरोपी अक्षय शिंदेचे कुटुंबानं आज उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीमध्ये उच्च न्यायालय काय सांगणार, काय निर्देश देणार याकडे लक्ष आहे. तर दुसरीकडे कळवा रुग्णालयातून अक्षय शिंदेचा मृतदेह अकरा ते बारा वाजेपर्यंत कुटुंबियांनी घेऊन जाण्यासाठी पोलिसांनी सांगितलंय. नेमकं आता आरोपी अक्षय शिंदेचे कुटुंब काय भूमिका घेतं हेच पाहणं महत्त्वाचं असेल. तर अक्षय शिंदे आरोपी लहान मुलींवर अत्याचार केल्याचा आरोप त्याच्यावर होता आणि त्याच प्रकरणामध्ये एका शाळेमध्ये हा अत्याचार झाला होता. तर अक्षय शिंदे तिथं सफाईचं काम करत होता आणि त्यानंतर त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे त्या प्रकरणामध्ये. पण अटकेत असताना पोलीस व्हॅनमध्ये त्याचा एन्काउंटर करण्यात आला आहे आणि त्यानंतर वेगवेगळे संशय व्यक्त करत केले जात असतानाच अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी आपल्या मुलाला मारल्याचं, नियोजनबद्ध पद्धतीने मारल्याचा आरोप केला आहे आणि त्याचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. त्याचबरोबर कोर्टामध्ये सुद्धा धाव घेतलेली आहे. कोर्टामध्ये आज सुनावणी होणार आहे. सुनावणी दरम्यान नेमकं काय होणार याकडे लक्ष असताना दुसरीकडे पोलिसांनी मात्र आज अकरा ते बारा वाजेपर्यंत अक्षय शिंदेचा मृतदेह घेऊन जावं असं पोल सांगितलेलं आहे त्याच्या कुटुंबियांना. त्यामुळे आता ते नेमकी काय भूमिका घेतात याकडे लक्ष आहे आणि याचा आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
बदलापूर घटनेतील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्यानंतर त्याला कळवा रुग्णालयामध्ये पंचनामाकरिता आणलं होतं आणि त्यानंतर पंचनामा झाल्यानंतर शवविच्छेदनाकरिता पुन्हा जे जे रुग्णालयात हलवण्यामध्ये आलं होतं. जे जे रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर अक्षय शिंदे याला पुन्हा एकदा कळवा रुग्णालयामध्ये आणण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं तर त्याच्या नातेवाईकांनी जे आहे ते त्याचं बॉडी जी आहे ती ताब्यात घेण्यास नकार जो आहे तो एकंदरीत दिलेला आहे. तसेच त्यांनी जे आहे ते उच्च न्यायालयामध्ये देखील धाव घेतलेली आहे. त्याचबरोबर आज उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीशांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते सुनावणी देखील होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर नेमकं न्यायाधीशांच्या उपस्थितीमध्ये आज काय सुनावणी होते याचकडे सर्वांचं लक्ष जे आहे ते लागलेलं आहे. कुटुंबियांनी एकंदरीत ही आत्महत्या नसून हत्या असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर पोलिसांच्या म्हणण्यानुसार हा एन्काउंटर असल्याचं देखील बोललं जात आहे. तर आता याच घटनेवरून जे आहे ते अनेक तर्क वितर्क जे आहेत ते लावले जात आहेत. आज जी आहे ती अक्षय शिंदेची बॉडी त्याच्या कुटुंबियांच्या स्वाधीन पोलिसांच्या माध्यमातून जे आहे ते अकरा ते बारा वाजेच्या दरम्यान जे आहे ती स्वाधीन करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आता कुटुंब त्याची बॉडी घेतील का असा देखील एकंदरीत सवाल जो आहे तो या ठिकाणी उपस्थित केला जातोय. शुभम कोळी, Lokshahi Marathi, Thane.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.